मित्र हो नमस्कार, मी अरुण राठोड, सेवा संग्राम टीव्ही न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. काळोबा नावाने प्रसिद्ध असलेले महादेवाचे मंदिर महाशिवरात्री निमित्त दहिफळ खंदारे येथे भरते मोठी यात्रा. शिवरात्री काळात ओम नमः शिवाय मंत्राने मंदिर परिसर सदैव दुमदुमून जातो. मंठा तालुक्यातील दहिफळ खंदारे येथे काळोबा नावाचे प्रसिद्ध असलेले पुरातनकालीन हेमाडपंथी महादेवाचे मंदिर आहे. या ठिकाणी दूरदूरचे भक्तगण काळोबा महाराजांच्या दर्शनासाठी येत असतात. याबाबत विशेष माहिती अशी की हे मंदिर खूप जुने असून पंचक्रोशीतील भाविक भक्तांचा मोठा विश्वास असल्याने महाशिवरात्रीच्या पंढ पंधरवाड्यात आपल्या घरात पवित्रता राहण्यासाठी घरातील सर्व कपडे धुवून स्वच्छ करणे तसेच घर अंगण स्वच्छ राहावे यासाठी प्रयत्न करतात व परिसरात मांस विक्री किंवा मांस भक्षण करत नाहीत व मनोभावे उपवास, पूजा अर्चा व मंदिर परिसरात धार्मिक कार्याची रेलचेल राहून महाप्रसादाचे आयोजन केले जाते. महाशिवरात्रीपासून ते आठ दिवस भक्तांची दर्शनासाठी गर्दी राहून महाशिवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी काळोबा नवसाला पावावे यासाठी कोणी सतत पाच वर्ष, सात वर्ष तसेच झेपेल त्या पद्धतीने आपला नवस बोलून माझ्या घरातील इडापिडा टळावी, तर कुणी नोकरीसाठी, लेकरा बाळांसाठी किंवा घरात सुख समृद्धी राहो यासाठी येथे दरवर्षी काळोबा महाराजांच्या नावाने गाडा ओढण्याची परंपरा पहिल्यापासून चालत आलेली आहे आणि ती आज तागायत चालूच आहे. विशेष म्हणजे काळोबा महाराजावर भक्तांची मोठी श्रद्धा असल्याने पंचक्रोशीतील एखाद्या व्यक्तीला सर्पदंश झाल्यास त्या व्यक्तीच्या अंगावरून किलो, दोन किलो, पाच किलोचे दगड अंगावर वारून टाकतात आणि सर्पदंश जरी झाले तरी ते विष उतरून जाते व तो व्यक्ती मरण पावत नसल्याचे बोलले जाते व त्या भारलेल्या दगडाला महाशिवरात्री काळात आणतात व त्या दगडाच्या दोन, तीन व कितीही भार म्हणजे वजनाचे बोलल्याप्रमाणे येथे गुळाचे किंवा साखरेचे देवाला वाहून आलेल्या भाविकास वाटप करतात. यामुळे लहान मुलं मुली गुळ, साखर, नारळ मोठ्या प्रमाणात वाटप असल्याने प्रसाद खाण्याची खूपच मजा येते, म्हणून यांची मोठी गर्दी असते व येथे मोठी यात्रा भरत असल्याने यात्रेची मजा घेण्यासाठी हौसे गवसे व नवशांची मोठी गर्दी झालेली दिसून येते व ओम नमः शिवाय मंत्राने परिसर दुमदुमलेले दिसून येत आहे. Bureau report, Seva Sangram T V news, Mantha.